गुड इव्हनिंग गुड इव्हनिंग मित्रांनो, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल वीकली राऊंडअपचा शॉर्ट स्टोरी टेलर. या आठवड्यात आपला सेन्सेक्सनी ऐंशी हजाराच्या लेवलला दोनदा टच करून तो काही चारच अंश कमीने बंद झालेला आहे. निफ्टी देखील चोवीस हजार तीनशे पन्नास पर्यंत गेलं आणि काही ठराविक काही कमी पॉईंट्सनीच तेवीस हजार तीनशे पन्नासच्या आधी बंद झालेला आहे. बँक निफ्टी देखील बावन्न हजार सहाशे साठ ला बंद झालेला आहे. निफ्टी पन्नासनी गेल्या महिनाभरात पंधरा टक्के रिटर्न दिलेला आहे. निफ्टी बँकने गेल्या महिनाभरात सोळा टक्के रिटर्न दिलेले आहे. आपण खूप लॉंग जर्नी केलेली आहे. एकोणीसशे नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव साली पोस्टाच्या योजना असायची, पाच वर्षात दाम दुप्पट. पाच वर्षात दाम दुप्पट केव्हा होतं? साठ महिन्यात शंभर रुपयाचे दोनशे रुपये व्हायचे. ती योजना पोस्टाची खूप प्रसिद्ध असायची. त्याचं व्याज साधारण पंधरा टक्के सोळा टक्केच्या आसपास असायचं. म्हणजे ती आपण गुंतवलेली मुदत, आपला गुंतवलेली रक्कम पाच वर्षात दुप्पट व्हायची. आता त्या काळी जर का पंधरा टक्के सेव्हिंग्जवर व्याज मिळत असेल तर कर्ज देखील अठरा ते वीस टक्क्याच्या दरम्यान असायचं. पण आज सेव्हिंगच आपलं सात आठ टक्क्याच्या रेंजमध्ये आहे. त्याच्यामुळे कर्ज आता अजून परवडत आहे. नऊ दहा टक्क्याच्या रेंजमध्ये कर्ज आलेलं आहे. असो, मला म्हणायचा पॉइंट हाच आहे की पाच वर्षात पंधरा टक्क्याच्या व्याजाच्या सवयीपासून मध्यम वर्गाला एक महिन्यात पंधरा टक्के रिटर्न पर्यंत आपला प्रवास आहे. हा प्रवास मार्केट ओपन झाल्यामुळे झालेला आहे. हा प्रवास लायसन्स राज, परमिट राज, इन्स्पेक्शन राज हे जे केंद्र सरकारचे जुने आपले धोरणं होते ते संपुष्टात एकोणीसशे एक्क्याण्णव ला Chandrashekhar, prime minister Chandrashekhar, prime minister P V Narasimha Rao आणि प्राईम मिनिस्टर आणि अर्थमंत्री मनमोहन सिंग यांच्या धोरणांमुळे हे संपुष्टात आले आणि आपले भारतीय भारतीय अर्थव्यवस्था ओपन झाली. आज आपण थोडक्यात हे बघूया की सेन्सेक्स जे ऐंशी हजारापर्यंत आलेलं त्याची ही जर्नी कशी आहे. सेन्सेक्स हा एकोणीसशे अठ्याहत्तर साली फॉर्म झाला. त्यावेळेस एक नॉमिनल शंभरच्या बेस व्हॅल्यूने तो ऑपरेशन सुरू केलं. त्याच्यानंतर नाईन्टीन एटी सिक्सला सेन्सेक्स हा टर्म पहिल्यांदा यूज करण्यात आला. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ला तो पाच हजार पॉईंट्सला गेला. त्याच्यानंतर दोन हजार सहाला दहा हजार पॉईंट्सला गेला. म्हणजे नव्याण्णव पाच हजार पॉईंट्स वाढायला सात वर्ष लागले. त्याच्यानंतर दोन हजार सातला वीस हजार पॉईंट झाला. ही एक तेजी होती. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला पंचवीस हजार पॉइंट्स झाला. दोन हजार चौदाला गव्हर्नमेंट चेंज झालं, बीजेपीचं गव्हर्नमेंट आलं. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसला पन्नास हजार पॉइंट्सला आला. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला आता या वर्षी आता एक दोन दिवसाखाली ऐंशी हजार पॉइंट्सला आला. म्हणजे काय की शासनाचं धोरण, शासनाचं उद्योजकांना प्रायव्हेट सेक्टर, उद्योजक म्हणजे प्रायव्हेट सेक्टर, उद्योजक आणि प्रायव्हेट सेक्टरला मिळणारं पाठबळ, उद्योजक उद्योग वाढीस पूरक धोरणे, पूरक टॅक्स रिजिम, पूरक इम्पोर्ट एक्सपोर्ट पॉलिसी आणि पूरक मॉनेटरी पॉलिसी या सर्वांचा एकत्रित परिणाम होऊन उद्योग प्रायव्हेट सेक्टर हे ब्लॉझम होत असतं, फळत असतं, म्हणजे डेव्हलप होत असतं, ग्रोथ होत असतं. तर ही जी जर्नी सुरू झालेली आहे एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून, ती आता दोन हजार चोवीस ला ऐंशी हजारापर्यंत आलेली आहे. आता मी जसं आधी सांगितलं की आपण पोस्ट आणि बँकच्या एफ डी पासून बऱ्यापैकी आता स्टॉक्स मध्ये आलेले आहोत. जरी जगाच्या तुलनेत आपण स्टॉक मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंड मार्केटमध्ये अजूनही पाच सहा टक्केच आहे आपले पॉप्युलेशन, तरी देखील आपल्या पॉप्युलेशनची मूळ साईजच इतकी मोठी आहे की इतर प्रगत देशांनी जरी चाळीस पन्नास टक्के त्यांचं पॉप्युलेशन शेअर मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये आहे, तरी देखील अब्सोल्युट टर्म्समध्ये संख्या दोघांची जवळपास सेमच येते. आता हे असं का होत आहे? ही तेजी महिनाभरात निफ्टीने जे पंधरा टक्के रिटर्न दिलेले आहेत, बँक निफ्टीने जे सोळा टक्के रिटर्न दिलेले आहेत, हे असं का होतं? त्याचे दोन तीन कारण आहे की दोन जूनला लोकसभेचा निकाल लागला, थोडीशी शंका होती की गव्हर्नमेंटचं कसं होईल, कारण की अब्सोल्यूट मेजॉरिटी नव्हती एका कोणत्याही पक्षाला. परंतु एनडीएचं गव्हर्नमेंट फॉर्म झालं. एनडीएचं गव्हर्नमेंट जास्त कोणतंही व्हर्बल निगेटिव्ह मार्केटसाठी व्हर्बल निगेटिव्ह न्यूज न देता स्टेबल झालं. त्याच्यानंतर मॉनिटरी पॉलिसी देखील स्टेबल आहे. त्याच्यानंतर इंटरनॅशनल मार्केटमधले युरोपियन युनियन आणि युएस मार्केट, हाँगकाँग आणि जपानचं मार्केट, ईस्टर्न कंट्रीज मधलं हे देखील सध्या स्टेबल वातावरण आहे. सगळीकडच्या मॉनिटरी पॉलिसी देखील स्टेबल आहेत. तर अशा या सगळ्या स्टॅबिलिटीमध्ये ही तेजी निर्माण झालेली आहे. आपल्याला गव्हर्नमेंट चेंजमुळे हे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा फंड्सचा ओघ खूप वाढलेला आहे. ते स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करत, ते ब्लू चिप स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करत आहे, काही प्रॉमिसिंग मिड कॅप स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करत आहे. सगळे स्टॉक जवळपास फिफ्टी टू वीकच्या हायला आहेत.
आता रिटेलसाठी प्रश्न हा पडलेला आहे की इन्व्हेस्ट कशात करावं. तर सध्या सगळे प्लॅटफॉर्म्स, सध्या सगळे ए I algorithms असे आपल्याला इंडिकेशन देत आहे की तुम्ही तुमचे पोझिशन सध्या होल्ड करा, सध्या काही विकू नका आणि एंट्री करायचं असेल तर तुम्हाला महाग घेऊन महाग विकण्याची तयारी करण्याची ज्याची क्षमता आहे, ज्याची तयारी आहे, त्यांनीच रिटेल इन्व्हेस्टर्सनी यायला पाहिजे. आता हे मध्यमवर्गीयांसाठी खूप अवघड आहे पचनी पडणं की हा कन्सेप्ट महाग घ्यायचं आणि महाग विकायचं. सध्या सगळ्या स्टॉक्स असेच आहेत, सगळे स्टॉक्स सध्या प्रचंड महाग आहेत. हे घेऊन जर का तेजीचा फायदा करायचा असेल तर महाग घेऊनच महाग विकावं लागेल. आता हे ज्याला शक्य आहे त्यांनीच ते करावं, नाहीतर सध्या वेट अँड वॉचच्याच भूमिकेत राहावं, कारण की हा सगळा खेळ सध्या फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सच्या मार्फत चालू आहे. डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स मध्ये सगळे म्युच्युअल फंड्स येतात आणि अन्य म्युच्युअल फंड्स. तर म्युच्युअल फंड्स मध्ये एस I P चा आकडा जवळपास गेल्या जून महिन्याचा जर का एस I P चा आकडा मार्केटमध्ये आल्याचा विचार घेतला तर एकवीस हजार कोटी रुपये सुमारे एकवीस हजार कोटी रुपये एस I S I पीच्या अंतर्गत जून चोवीस ला कलेक्ट झाल्याने ते मार्केटमध्ये इन्फ्यूज केले झाले. तर हे एकदम आता काटेची टक्कर आहे, सगळे एकाच दिशेने जात आहे म्हणून मार्केट चढत आहे. आता याच्यात हे पुढं काय होईल? आता पुढे याच्यासाठी हे आहे की तेवीस जुलैला सेंट्रल गव्हर्नमेंटचं बजेट आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बजेटमध्ये कोणत्या कोणत्या सेक्टर्सला पुश केलं जाईल, कोणत्या कोणत्या सेक्टर्सला बूस्ट केलं जाईल, कोणत्या कोणत्या सेक्टर्सला सनराईज सेक्टर्स आयडेंटिफाय केले जाईल, कोणते कोणते युनिकॉर्न साठीचे धोरणं तयार होतील आणि कोणचं गव्हर्नमेंटचे जे काही स्टॉक्स आहेत ज्याला पीएसयू स्टॉक्स म्हणतो, कारण की गव्हर्नमेंटचा भर तर मेक इन इंडिया आहेच आहे, पुढचे चार वर्ष मेक इन इंडिया राहणारच आहे. त्याच्यानंतर रेल सेक्टर, रेल नेटवर्कला ते वाढवणार आहेत, त्याच्यानंतर इन्फ्रा रोड नेटवर्क ते वाढवणार आहेत आणि त्याच्यानंतर सेमीकंडक्टर हे देखील गव्हर्नमेंटचं ड्रीम प्रोजेक्ट आहे. म्हणजे गव्हर्नमेंटचे चार सेक्टर्स आहेत, इन्फ्रा, रेल्वे, डिफेन्स आणि सेमी सेक्टर. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि पाचवं रिन्युएबल एनर्जी, सोलर एनर्जी, या सगळ्या सेक्टर्समध्ये गव्हर्नमेंट काय भूमिका घेतं, काय काय सवलती देतं हे पाहावं लागेल. त्याच्यानंतर आता बजेटमध्ये अजून काही टॅक्स नॉर्म्स होता. मध्यमवर्गीयाच्या इन्कम टॅक्स, मध्यमवर्गीय बजेट एकाच गोष्टीसाठी पाहतो की टॅक्समध्ये काय फरक पडणार आहे. त्याच्या खिशात जर का पैसा खेळता ठेवला तरच तो काही बाजारात खरेदी करायला जाईल. त्याचे जर का खिसे जर का टॅक्स रूपाने रिकामे केले गेले तर मार्केट चालत नसतं. तर याचा देखील गव्हर्नमेंटला विचार करावा लागेल. आता या गव्हर्नमेंटच्या जर का कार्यकाळ पूर्ण केला तर एक असा स्टडी आहे की येत्या दोन वर्षातच, एक वर्षातच, साधारण वर्ष ते दीड वर्षातच हे मार्केट एक लाख पॉइंट्सला क्रॉस करेल. आता हे जवळपास ज्याला आपण नॅचरल मोमेंटम आहे, नॅचरल मोमेंटमला हे आलेलं आहे आणि नॅचरल मोमेंटमनी जर का ग्रोथ करायची झाली तर मार्केट सहजच एक लाख पॉइंट्सला क्रॉस होईल. त्याच्यामुळेच सगळे अल्गोरिथम्स कोणतेही स्टॉक विकू नका, होल्ड करा म्हणत आहेत. आता हे जर का इतकं गुडी गुडी जर का असेल तर याच्यात थ्रेट्स काय आहेत? तर थ्रेट्स एवढ्याच आहेत की पॉलिटिकल स्टॅबिलिटी जर का डिस्टर्ब झाली तरच थोडंफार याच्यात फरक पडू शकेल. पण आजचं वातावरण पाहता भविष्यामध्ये ऍटलिस्ट पुढचं एक वर्ष तरी कोणतीही पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी यायचे चिन्ह दिसत नाहीयेत. तेव्हा let's wait and watch and enjoy the party. आणि एक अजून एक गोष्ट, कन्सेप्ट एक आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की मार्केट चढत असताना एक नेहमी एक पॉप्युलर फ्रेज आहे की economics and good economics and politics are never good friends. म्हणजे जेव्हा तुम्ही good economics good economic policy करतात तेव्हा it is not suiting it's not suitable for politics, and when you play only politics then it is not suitable or it's not in coming in the principles of good economics. तर हा जो टग ऑफ वॉर आहे किंवा हा जो टाईट ऑफ बॅलन्स आहे हा या गव्हर्नमेंटला करावा लागेल आणि मगच या पुढची वाटचाल करेल. तरी सध्या तरी जस्ट एन्जॉय the party. गरज नसेल तर मार्केटमध्ये आहे त्या पोझिशन्सला आपल्याला स्थिरावं लागेल, पाहावं लागेल आणि मग नाही तर मग प्रॉफिट बुक करावं लागेल आणि एक्झिट व्हावं लागेल. किंवा जर का या तुमच्याकडे if you are sitting on cash then महाग घेऊन महाग विकण्याची तयारी करावं लागेल. हे तीन चार सिनारिओ आहेत, बघूया काय होतं. Keep investing, keep enjoying the development for past I think twenty five years, twenty twenty five years. हे माझ्या पिढीसाठी अगदी डोळ्यासमोरचा काळ आहे. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. हे सगळं माझ्या समोर घडलेलं आहे, या माझ्या पिढीसमोर घडलेलं आहे की जी साधारण ब्याण्णव त्र्याण्णवच्या आसपास ग्रॅज्युएट झालेली आहे. त्यामुळे हे सगळं आम्ही अनुभवलेलं आहे. तेव्हा let let's hope for the best and keep investing and keep prospering. Thank you. Good night.